तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
लोकसभा मतदारसंघ उस्मानाबाद, वास्तविक धाराशिव नाव बदललेलं आहे, परंतु निवडणूक आयोगाच्या याच्याप्रमाणे उस्मानाबाद बोललं जात आहे. त्याप्रमाणे त्या लोकसभा मतदारसंघातील निवडणुकी संदर्भामध्ये आज आपल्याला या ठिकाणी मी बोलवलेलं आहे. मी शिवसेनेमध्ये आहे, आपण पाहिलेलं आहे बारा वर्षापासून शिवसेनेचे काम इमाने इतबारे आम्ही या ठिकाणी करतोय. पूर्वी उद्धव ठाकरे साहेबांच्या सेनेमध्ये होतो, आज मी मुख्यमंत्री साहेबांकडे या ठिकाणी काम करतो. जे कामकाज आम्ही यापर्यंत आजपर्यंत केलेलं आहे ते सांगण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं. सर्वांना ते स्रोत आहे. कोरोनाच्या महाभयंकर संकटामध्ये आज याच लोकसभा विधान लोकसभा मतदारसंघातील परांडा असेल, भूम असेल, वाशी असेल, कळंब असेल, उस्मानाबाद, धाराशिव असेल, इथले सगळे पेशंट्स या ठिकाणी ॲडमिट व्हायचे. त्यांचे अन्नदानाचं काम, त्यांना औषध देण्याचं काम, त्यांच्या सर्वच बाबतीमध्ये या ठिकाणी शिवसैनिकांनी काय काम करून बार्शीकरांनी दाखवलं हे तुम्हाला माहिती आहे. वास्तविक या ठिकाणी एकोणीसशे नव्याण्णव सालापासून या लोकसभा मतदारसंघाची हैसियत अशी आहे की एकदा खासदार निवडून आल्यानंतर परत कधीही तो निवडून आलेला नाही. त्याच पद्धतीनं या ठिकाणचे आजचे जे खासदार ओमराजे निंबाळकर आहेत, त्यांना या ठिकाणी सत्तेचं काय म्हणतो त्याला, त्याच्या खासदारकीचा जो माज आहे तो एवढा त्याला काय धुंदी चाललेली आहे. आपण परवाच पाहिलेला आहे, जो रामाचा नाही तो कोणत्या कामाचा नाही. या पद्धतीनं त्यांनी श्रीरामाबद्दल, हनुमंतांबद्दल जे अपशब्द वापरले त्याचा मी शिवसेनेच्या माध्यमातून त्याच दिवशी निषेध केलेला आहे. एवढंच नाही तर आजकालचे एक खासदार ओमराजे यांना एवढं कॉन्फिडन्स किंवा एवढंही वाढलेलं आहे त्यांचं की त्यांनी काल परवाच्या ह्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना चॅलेंज दिलेला आहे की तुम्ही जरी उभा राहिलात तरी मी तुमचा पराभव करू शकतो. या इतक्या काय म्हणतात त्याला सत्तेचंही झालेल्या खासदाराचा जर पराभव करायचा असेल तर या ठिकाणी माझी या बार्शीकरातर्फे, बार्शीतर्फे, ज्या ठिकाणी बार्शी तिथं सरशी या पद्धतीने या लोकसभा मतदारसंघामध्ये बार्शीचा जो कल आहे तो बार्शीचा कलच खासदार ठरू शकतो. या दृष्टिकोनातनं या ठिकाणी बार्शीमधून खासदारकीचा उमेदवार द्यावा अशी मागणी मी महायुतीकडे, आमच्या नेत्यांकडे, शिंदे साहेबांकडे, फडणवीस साहेब आणि पवार साहेब यांच्याकडे केलेले आहे. अजून हा मतदारसंघ कुणाला सोडलेला आहे याबद्दलची साशंकता आहे. आजही हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, आम्ही शिवसैनिक आहोत आणि या ठिकाणी जातीवरून नेहमी मतदान हे जातीपातीवर केलं जातं, आजही तेच चालू आहे. तर या दृष्टिकोनातनं आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, अकरा बारा लाख जे मतदार आहेत सहा मतदारसंघ विधानसभेचे यामध्ये येतात, अकरा तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे, तीन जिल्ह्याचा काही भाग या ठिकाणी एकवटलेला आहे. असं हे मराठवाड्याचं अति महत्वाचं असं लोकसभा मतदारसंघ असल्या कारणानं या ठिकाणी मतदाराच्या जातनिहाय जर पाहिलं तर आपण लिंगायत समाज पाच लाखाच्या पुढे मतदार हा लिंगायत समाजाचा आहे. लिंगायत समाजा समाज हा परिणाम करणारा या मतदारसंघामध्ये आहे. मनोहरजी धोंडे साहेब शिवा संघटना यांच्या मार्फतीने सुद्धा आम्हाला या ठिकाणी ऑफर आहे. बाकीच्या आमच्या या लिंगायत बसवराज पाटील असतील, औशाचे उडगे आप्पा शिवशेखर आप्पा उडगे माझ्या सासूचे भाऊ होते आणि त्याचप्रमाणे चाकोते फॅमिली असेल, वायकर महाराज असतील, सगळे महाराज कंपनी आणि बाकीचं सगळ्यांनी एकमुखाने त्या ठिकाणी लिंगायत समाजाचा उमेदवार द्यावा या पद्धतीने मागणी केलेली आहे. आम्ही सर्व धर्म समभाव मानणारे पोलीस अधिकारी होतो, सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन या ठिकाणी आम्ही काम करतो. या लोकसभा मतदारसंघातला मुस्लिम बांधव सुद्धा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार. आमचं मशिदीच्या ह्याच्यामध्ये शिवसेनेचं ऑफिस महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आहे. अन्नदानाच्या बाबतीत असेल, रक्तदानाच्या बाबतीत असेल, महिलाच्या फायनान्स कंपनीच्या तोडणे मोडणे जाळण्याच्या बाबतीत असेल आणि आमच्या इतर तेरा चौदा संघटनाच्या माध्यमातून आम्ही सक्षम या ठिकाणी उमेदवारी या ठिकाणी देऊ शकतो. यामुळं आम्ही या मतदारसंघामध्ये उमेदवार खासदारकीला इच्छुक आहोत याप्रमाणे आम्ही मागणी केलेली आहे. आणि आमची अशी मागणी आहे, बार्शीतून तुम्ही कोणालाही उमेदवारी द्या, उद्या त्या आमदार साहेबांना उमेदवारी द्या, आम्ही एकमताने या ठिकाणी पाठीशी राहू, पण या ठिकाणी बार्शीचाच खासदार या वीस चोवीस ला झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय. आणि त्यामध्ये या ठिकाणी आम्हाला आजही आता आम्ही मुंबईला निघालेलो आहे, अजूनही उमेदवार ठरलेला नाही आणि इतर बाहेरचा उमेदवार कोणी जर आमच्यावर लादायचा प्रयत्न केला तर तो आम्ही खपवून घेणार नाही. बार्शी या वेळेला आम्ही मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये एक तर तिकीट आम्हाला द्या, आम्ही यावर परिणाम सगळ्या गोष्टींना करू शकतो. एक मराठा लाख मराठाच्या माध्यमातून एक मराठा लाख मराठा नोंदणीकृत संघटनेचा महाराष्ट्र राज्याचा मी अध्यक्ष आहे, छत्रपती संभाजीराजे प्रणित संघटना ती आहे आणि त्या माध्यमातून जरांगे पाटील असतील त्यांच्याशी सुद्धा आमचं म्हणजे जवळीक याचा अर्थ त्यांचा मान सन्मान वेळोवेळी मराठा बांधवाचा आम्ही ठेवलेला आहे. त्यांच्या दसरा मेळाव्याला जेव्हा दहा लक्झरी गाड्या पाठवल्या त्यावेळेला शिवसेनेनं बार्शीतनं आम्ही विरोध केला, मराठा बांधवाला आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही तुमच्या दसरा मेळाव्याला येणार नाही, पक्षाने कारवाई केली तरी चालेल. दीपक भैयाचा चोवीस जानेवारी वाढदिवस होता, तो सुद्धा जाहीर ते रेकॉर्डवरती तुमच्या फेसबुकला आहे, त्यावेळेला वाढदिवस सुद्धा आम्ही साजरा केलेला नाही. या दृष्टिकोनातून मराठा बांधव, हिंदू बांधव, दलित बांधव, मुस्लिम बांधव सगळे बांधव आमच्या बरोबर आहेत. आम्ही या ओमराजे निंबाळकरांचा दारुण पराभव या ठिकाणी करू शकतो एवढी खात्री आम्हाला असल्या कारणानं या ठिकाणी आम्ही या प्रकारची मागणी या बार्शीच्या भगवंत नगरीमधनं केलेली आहे. आमची ही एकमुखी मागणी आहे, आम्ही कुणालाही आमच्यातल्या तिकीट द्या, आम्ही सगळे एकमुखानं त्यांच्या पाठीशी राहू असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी सगळीच परिस्थिती या ठिकाणी अतिशय चांगली आहे. जर कुणी अशी अफवा पसरवत असेल, काल सुद्धा मी त्या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळा सुभाष देशमुख साहेबांच्या गेलो होतो, त्या ठिकाणी काही भावी खासदार खासदार म्हणून मागणं पोरांनी ही केल्यानंतर खासदाराला चीड आणि मागं बघायला लागले, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. तुम्ही कुठंतरी एस टी बाईला बसायला काय जागा नव्हती म्हणून मला फोन केला खासदाराला. हे खासदाराचं काम आहे का एस टीत बसून द्यायचं? हे खासदाराचं काम आहे का टामी हुडकून द्यायचं? ते काय स्टेपनी हुडकून द्यायचं? हा काय विषय सांगताय? काहीही गप्पा मारण्यामध्ये अर्थ नाही आहे. तुम्ही बार्शीमधली शिवसेना फोडलेली आहे. शिवसेना फोडायचं काम या ओमराजे निंबाळकरांनी केलेलं आहे. भाऊसाहेब आंधळकर याला चालत नव्हता, ते आता आमचेच भाऊ आहेत समजा आमदार आमचे, एका आमच्या एका नीतीमध्ये आम्ही काय म्हणतात त्याला वरना आम्ही एकत्र आहोत. त्या कारणानं तुम्ही कुठेतरी जाऊन बसायचा, आंधळकराचं खच्चीकरण करायचं बघायचा. तुम्ही या ठिकाणी शिवसेनेचा तालुका प्रमुख फोडला, बाकी विभाग प्रमुखाला परस्पर कामं द्यायची आणि आंधळकरकडे जाऊ नको म्हणायचं. माझ्या इथं ऑफिसला एकदा सुद्धा ओमराजे निंबाळकर शिवसेनेचा असताना आला नाही. शिवसेनेचं पाप केलेलं आहे तुम्ही शिवसेना फोडण्याचं. आम्ही सुद्धा बाहेर पडण्याचं कारण ओमराजे निंबाळकर आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी त्यांना धडा शिकवण्यासाठी जर मला या ठिकाणी महायुतीनं जर तिकीट द्यायचा प्रयत्न झाला नाही तर अपक्ष म्हणून सुद्धा मग ते कुणाचं काय लेबल लावलं जाईल हा विषय वेगळा, परंतु तुला या ठिकाणी या रण काय म्हणतात चारी मुंड्या चित केल्याशिवाय ओमराजे निंबाळकरला मी राहणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं आणि आम्ही अपक्ष म्हणून जरी राहिलो तरी निवडूनच येणार, कारण सगळी बार्शी या ठिकाणी पावणे तीन लाखाच्या आसपास मतदार आहे. सत्तर टक्के तरी मला मतदान या ठिकाणी माझ्या भूमिपुत्र म्हणून, माझा स्वाभिमान म्हणून, अभिमान म्हणून, बार्शीकराचा गर्व म्हणून मला तिकीट या ठिकाणी माझी जनता मला या ठिकाणी मतदान केल्याशिवाय राहणार नाही. कुठलेही आजी असो माजी असो कुणाचाच कुठे ऐकणार नाही, कारण बार्शीकर म्हणून, बार्शीचा सुपुत्र म्हणून मला हे मतदान होणार आणि इथला जो लीड आहे तो कुठल्याही तालुक्याला या ठिकाणी तुटला जाणार नाही. आरपीआयची तुळजापूर असो, कळंब, तेर, उस्मानाबाद, माझं सगळं काय म्हणतात गँगवार मुक्त पुणे, चांगले दहशत निर्माण करणारी मुलं चांगल्या प्रवाहामध्ये मी आणलेले आहेत. त्यामुळं हा जो मतदानाचा गट्टा आहे तो माझ्या पाठीशी राहिल्याशिवाय राहणार नाही आणि विक्रमी मतानं महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी लोकसभेला आम्ही निवडून आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एकमुखानं भगवंताच्या साक्षीनं, तुळजाभवानीच्या साक्षीनं, आई येडेश्वरीच्या साक्षीनं या ठिकाणी मी काय म्हणतात त्याला आपल्याला सांगतो की आम्ही इच्छुक आहोत आणि आम्ही या वेळेला इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. ओमराजे निंबाळकरांनी शिवसेना फोडून हे पाप केलेलं आहे, त्याचा धडा त्यांना शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
साहेब, उस्मानाबाद लोकसभाची जी जागा आहे ती राष्ट्रवादीला गेलेली समजतंय किंवा राष्ट्रवादी अजितदादा गट त्यासाठी आग्रही आहे. जर तिथं राष्ट्रवादीचा उमेदवार उभा राहिला तर आपण महायुतीत बंड करणार.
हा बंडाचा विषय नाही, हा स्वाभिमानाचा विषय आहे, आमच्या अस्तित्वाचा विषय आहे. आम्ही या ठिकाणी ही जागा सेनेचीच आहे, शिवसेनेलाच सोडावी लागणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं जर काय म्हणतात राष्ट्रवादी काँग्रेसला जर ही सोडायचा प्रयत्न झाला तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी तिघांनाही विचार करावा लागणार आहे. सक्षम उमेदवार ओमराजे निंबाळकरांना कोण आहे आणि त्या ताकदीचाच उमेदवार म्हणजे आम्हालाच त्या ठिकाणी तिकीट द्यावं लागणार आहे. मग ते ज्याप्रमाणे आढळराव पाटलाचा कुठं प्रवेश करून तिकीट दिलं गेलं त्या पद्धतीनं त्यांनी करावं. आम्ही तयार आहोत, आम्ही शेवटी शिवसैनिक आहोत. जर विरोधकाला या ठिकाणी चारी मुंड्या चित करायचं असेल तर आम्ही कुठलाही पर्याय, कुठलाही हात काय शस्त्र हातामध्ये, कायदेशीर शस्त्र हातात घ्यायला कुठेही तयार आहोत.
नाही, समजा तिकीट तुम्हाला नाही दिलं किंवा नाकारण्यात आला तर महायुतीचा धर्म पाळणार का?
अजिबात नाही, पाळूच शकणार नाही. या ठिकाणी स्वाभिमान अभिमान आम्ही शिंदे साहेबांना हे सांगितलेलं आहे. आमच्याही अस्तित्वाची लढाई आहे. आम्हालाही चौदा पंधरा वर्ष आयुष्याचे आम्ही खर्च केलेले आहेत. आमच्याकडे या ठिकाणी आता पर्याय राहिलेला नाही आणि आम्ही निवडून येऊ शकतो याची खात्री आहे. आम्हाला बऱ्याच ठिकाणावरून आम्हाला अप्रोच काही झालेला, आम्ही काही टाकतोय व्हॉट्सअप फेसबुकला, त्या अनुषंगानं आम्हाला कुठलं तरी धार्मिक शस्त्र हातामध्ये घेऊन या ठिकाणी ही लढाई लढावी लागणार आहे. मग त्याकरता तुम्ही त्याला बंड म्हणा किंवा काय म्हणा, जर ते बंड यशस्वी झालं तर मी खासदार असेल आणि पुन्हा हेच पक्ष, हीच माझी महायुती आमच्याकडे या म्हणून आम्हाला आदेश देतील, त्यावेळेला आम्ही पुन्हा महायुतीमध्ये जाऊ.
उस्मानाबाद लोकसभा ही पहिल्यापासून शिवसेनेला जागा सुटलेली आहे. तर तुम्ही शिवसेनेकडे राहण्यासाठी म्हणजे एका शिंदे गटाकडे तुम्ही प्रयत्न केला का अगोदर?
प्रयत्न त्यात त्याचाच चालू आहे. आपण नेहमी टीव्ही वरती वगैरे पाहताय कितीतरी अडचणी, जे आता रेग्युलर पंधरा सोळा खासदार आमचे आहेत त्यांना सुद्धा तिकीट मिळायला तयार नाही. ही अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तीन पक्ष एकत्र आलेले आहेत, त्यामुळे ह्या तिन्ही भावंडाला काय करायचं किंवा कसा ह्यातनं पर्याय करायचा. आमचंही स्वप्न आहे चाळीस पार झालं, चार हजार आपलं चारशे पार झालं पाहिजे मोदींना, हा विषय नाही आहे. आम्ही त्या महायुतीच्या विरोधामध्ये नाही आहे, परंतु इथली जागा दुसरं कुणालाही द्या, आम्ही काय जास्त बोलत नाही आता. कुणाच्या पुतण्याला द्या, कुणाच्या कुणाला द्या, तुम्ही ज्या दिवशी तसं कराल त्या दिवशी तुमचा उमेदवार पडलेला असेल हे निश्चित आहे. एवढंच लक्षात ठेवायचं. तुम्ही सक्षम जो पैलवान आहे, सक्षम जो आखाड्यामध्ये त्या ठिकाणी लंगोट बांधून उतरू शकतो त्याच उमेदवाराला तुम्ही तिकीट दिलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. नुसता केवळ कुणाकडे पैसा आहे, कोण कुठला मंत्री आहे, कोण कुठला संत्री आहे म्हणून जर तुम्ही देत असाल तर त्याचा विरोध करणार आम्ही. ते आम्ही कारण आम्हाला सुद्धा या ठिकाणी आमचं अस्तित्व संपवण्याचं काम आमच्यात काही काही पक्षांनी केलेलं आहे आणि त्यामुळं या ठिकाणी त्यांच्यावर माझा जाहीर आरोप आहे. आम्ही सुद्धा प्रवेश करताना त्यावेळेला सांगितलं होतं मुख्यमंत्र्यांना की असा असा आम्हाला पुढे त्रास होणार आहे, तर त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी आम्ही पक्षाचा आदेश, आम्हाला मुख्यमंत्री आमचा बाप आहे, आम्हाला त्याचा प्रश्नच नाही, त्यांच्याशी गद्दारी आम्ही करणार नाही. पण या ठिकाणी हत्यार उतरून खासदार म्हणून निवडून येऊन पुन्हा काय करायचं ते आम्ही करू, परंतु या वेळेला आम्ही शांत राहणार नाही एवढा मात्र निश्चित.
मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली का तिकिटावर?
हो सर. ओम दादा एवढे तगडे उमेदवार आहेत,
त्यांना महायुतीला उमेदवार सुद्धा देता यायला उशीर लागलाय असे एक आरोप होतो.
अजिबात नाही. ते स्वतःचा अहमपणा तुम्ही बघितलेला आहे. कुठला तरी टिप्पर माझ्या मागे पळत आला आणि ते टिप्पर माझ्या अंगावर घालायला लागला आणि माझ्या जीवाला धोका, काय संबंध होता? हे हवा करायची सवय त्या माणसाला लागलेली आहे. त्याच्या सक्षमन त्याच्या गावागाव काही त्याचं शिवसैनिकाचं हे राहिले, त्यांचं अस्तित्व या ठिकाणी राहिलेलं नाही. इतिहास मी सांगितलं, नव्याण्णव सालापासूनचा दुसऱ्यांदा खासदार निवडून येत नाही. अरे ज्या माणसाने स्वतःच्या गुरुचा विश्वासघात केला, रवींद्र गायकवाडाचा विश्वासघात केला, तो माणूस परत निवडून येऊ शकत नाही, हे आमचं म्हणणं आहे. तो हवा करताय, जिथं जाताय तिथं पोराची वाढदिवसाला जा, कुठं काय अमकत जा, त्या गोष्टीनं तुला मतं मिळतील असं नाही आहे. लोकांनी तुला ओळखलेलं आहे, बार्शीला तू दुर्लक्षित केलेला आहे, बार्शीतली शिवसेना तू फोडलेली आहे. तू माझ्याकडं म्हणजे नेतृत्व तिथं उमलू दिलेलं नाही, तू कोणातरी धावण्याला नेऊन इथं शिवसेना बांधली आणि हे पाप तुला या ठिकाणी भोगावं लागेल आणि तुझा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही.
आता तुम्ही ओमराजेवरती दोन तीन आरोप केले की वाढदिवसाला वगैरे किंवा अशा ठिकाणी खासदारांनी जायचं नसतं, परंतु आपण जर खासदाराचं तिकीट मागत असाल तर आपण काय चिन्ह बांधलेत का की बार्शीच्या दृष्टीने किंवा लोकसभेच्या दृष्टीने की तुम्ही पुढे काय दृष्टिकोन ठेवला का की मी असं करेन, मी तसं करेन?
बार्शीच्या दृष्टिकोनातनं बार्शी जिल्ह्याची निर्मिती आपण मागतोय. साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये उस्मानाबादमध्ये किती मी अडचणीत आज असलो तरी आजही चेअरमन आणि कारखाना माझा अस्तित्वामध्ये आहे. तुळजापूरमध्ये, धाराशिवमध्ये तो अस्तित्वामध्ये आहे. या दृष्टिकोनातनं बाकीचं पाण्याचे प्रश्न असतील, बाकीचं सगळं काय असेल, या दृष्टिकोनातनं नोकरी, मोठे मोठे उद्योगधंदे आणणं असेल. तुम्ही सांगा, खासदाराचं काम आहे का एसटीच बाईला का जागा मिळली नाही म्हणून फोन करणे, कुठंतरी टामी मिळाली नाही मग ट्रकवाल्याने फोन करणे? हा भाऊ करताय फक्त फक्त फेसबुक आणि मीडियावरती नाटकं करत बसताय. कुणी कामं केलेली नाही, आमच्याकडे बघितलं नाही, बार्शीला बघितलं नाही. बार्शीचा सर्वांगीण विकास, पाण्याचे प्रश्न, आज एकोणीस टीएमसी पाण्याचा प्रश्न अजून मराठवाडा आणि विदर्भ ह्याचा राहिलेला आहे. त्या दृष्टिकोनातनं आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू. अजूनही या ठिकाणी वेळ गेलेली नाही आणि बार्शी बार्शीतली नव्हे, या मतदारसंघातली गोरगरीब जनता दुष्काळामध्ये सुद्धा तेरा टँकरनं मी, राजेंद्र मिरगणे साहेब असतील, अमुक असतील, सगळ्या मराठवाड्यामध्ये या ठिकाणी पाणी पुरवठा करणं, त्याची सुखदुःख करणं, त्याच प्रकारचं काम या ठिकाणी आम्ही केलंय. नोकर, युवकांना नोकऱ्या देण्याचं काम, मोठे उद्योग या ठिकाणी आणण्याचं काम, पाण्याचा प्रश्न, एकोणीस टीएमसी पाण्याचा प्रश्न, माझा साखर कारखाना उभा करणे, वैरागच्या साखर कारखान्याची निर्मिती करणे, आज छत्रपतीचा शिवरायाचा पुतळा, आज अश्वारूढ पुतळा, छत्रपती अजून काय म्हणतात ते अजून आशीर्वाद द्यायचे राहिलेले आहेत. या पद्धतीनं अनेक कामं या ठिकाणी आपल्याला करायची आहेत. नुसतंच खासदारकी आणि मीडिया पुढं कुठंतरी जाणं आणि फेसबुकला हे करणं हे बरोबर नाही. विकासाचं काम या ठिकाणी केलं गेलं पाहिजे. या दृष्टिकोनातनं या ठिकाणी आमचं काम या ठिकाणी चालणार आहे.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.